बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील कारवाईला चांगलाच वेग आला आहे. फरार असलेल्या आरोपींपैकी दोन आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. त्याचबरोबर आता बीड पोलिसांनी मस्साजोग गावातील सिद्धार्थ सोनवणे याला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. सरपंच देशमुख यांची हत्या झाली, अपहरण झाले, या दरम्यान त्यांनी देशमुख यांचे लोकेशन आरोपीला दिल्याचा संशय तपास यंत्रणेला आहे. या अनुषंगाने सिद्धार्थ सोनवणे याला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सध्या सुरू आहे. सिद्धार्थ सोनवणे चौकशीसाठी आता पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. सिद्धार्थ सोनवणे संतोष देशमुख यांचा ठाव ठिकाणा आरोपींना सांगत होता असा संशय पोलिसांना आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी एस I T तपासाला आता वेग आला आहे. या प्रकरणातील आरोपी देखील ताब्यात घेतले जात आहे. सिद्धार्थ सोनवणे चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. सिद्धार्थ सोनवणे हा व्यक्ती मस्साजोग येथील रहिवासी आहे. संतोष देशमुख प्रकरणात सिद्धार्थ सोनवणे याचा या घटनेमध्ये हात असल्याचा संशय पोलिसांना आहे. संतोष देशमुख याचे अपहरण आणि हत्या झाली, या दरम्यान या प्रकरणातील आरोपींच्या संपर्कामध्ये सिद्धार्थ सोनवणे होता. त्याचबरोबर सिद्धार्थ सोनवणे याला पोलिसांनी धारूरमधून ताब्यात घेतले आहे. त्याची चौकशी देखील सुरू आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर गावातील नागरिक आंदोलनाला बसले होते, रस्ता रोकोसाठी थांबले होते. त्यामध्ये सिद्धार्थ सोनवणे देखील सहभागी झाला होता. मात्र त्यानंतर पोलिसांच्या त्याच्यावरचा संशय बळावला आणि आज अखेर सिद्धार्थ सोनवणे याला धारूरमधून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याची चौकशी सुरू आहे. यामध्ये काही महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या केल्याच्या घटनेने जिल्ह्याला हादरून सोडले होते. या हत्या प्रकरणातील फरार आरोपींपैकी प्रमुख सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांनाही बीडच्या पोलिसांनी शुक्रवारी रात्री पुण्यातून ताब्यात घेतले आहे. तर या आरोपींना सरपंचाचे लोकेशन पुरविणारा मस्साजोग गावातीलच सिद्धार्थ सोनवणे याला देखील मुंबईतून बेड्या ठोकल्या आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. यापूर्वी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले यांना अटक केली. सध्या प्रकरणात कृष्णा आंधळे हा फरार आहे. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हा गावातच होता. मयत देशमुख यांच्या अंत्यविधीला देखील तो उपस्थित होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सुरुवातीला आरोपीचा तपास करत असताना त्यांनी आपले लक्ष गावावरच केंद्रित केलेले होते. अपहरण करण्यापूर्वी कोणतीही जवळचा व्यक्ती लोकेशन देत असावा असा संशय पोलिसांना होता. लोकेशन देणाऱ्याचा पोलीस शोध घेत असल्याची कुणकुण सिद्धार्थ सोनवणे याला लागली होती. घटनेच्या दोन दिवसानंतर तो देखील गावातून फरार झाला. सिद्धार्थ सोनवणे फरार झाल्यानंतर त्याच्या संदर्भातील गोपनीय माहिती स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांना मिळवण्यास सुरुवात केली. त्यानंतर सिद्धार्थ हा देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याची खात्री स्थानिक गुन्हा शाखा पोलिसांना पटली.
त्यानंतर पंधरा दिवसापासून त्याचा शोध सुरू होता. सिद्धार्थ सोनवणे हा फरार झाल्यानंतर मुंबईत लपून बसला होता. त्याने या काळात वेगवेगळी पाच सिम देखील वापरली होती. स्थानिक गुन्हा शाखा पोलिसांना त्याचे मुंबईतील लोकेशन मिळताच त्या ठिकाणी त्यांनी सापळा लावला. एका मोकळ्या पटांगणात उसाच्या गाड्यावर काम करत असतानाच पोलिसांनी त्याच्यावर झडप मारली. मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांच्यासह सुधीर सांगळेला पुण्यातून ताब्यात घेण्यात आलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एकूण सात आरोपींविरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. तर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना काल रात्री पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आता कृष्णा आंधळे हा एक आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळेच्या अटकेसाठी विशेष पथक मार्गावर असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या आरोपींना मदत करणाऱ्या एकाला देखील पोलिसांनी अटक केली. त्यानंतर या दोन्ही आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे.